हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रद्धा स्वागत करते तुमचं माझ्या अजून एका व्लॉगमध्ये. आणि आज होती दीदीला मोमोजची ऑर्डर, त्यामुळे ती पत्ताकोबी ना ती बारीक बारीक कट करून घेत होती.
10 लाख 20 लाख एक्सेप्ट।
स्वच्छ धुवून घेतला होता पत्ताकोबी आधी आणि त्याच्यानंतर मग असं बारीक बारीक कट करत होती. आणि त्याच्यानंतर माझा टास्क होता तो पत्ताकोबी अजून बारीक करायचा. आणि त्याच्यासाठी मग मी जुगाड लावला होता की आपल्या घरात जो लांबडा ग्लास असतो ना, जो वरती त्याचं धार असते त्याला, त्याने असं बारीक करायचं चाललं होतं माझं. आणि त्याच्यामुळे असं खूप बारीक बारीक होऊन जातो पत्ताकोबी आणि मोमोजमध्ये बारीकच लागतो. आणि मग अशी आमची प्रिपरेशन तयार झाली होती. इथे माझा पत्ताकोबी बारीक करायचा चालला होता, ती तिकडे स्वतः कांदा बारीक बारीक चिरत होती. आणि हा असा एवढा बारीक कांदासुद्धा लागतो त्यामध्ये. जसा पत्ताकोबी बारीक बारीक लागतो तसंच कांदासुद्धा बारीक बारीकच करावा लागतो, नाहीतर मोमोज खाताना ते वेगळं लागते चव त्याची. आणि इथं झाली होती माझा पत्ताकोबी बारीक करून, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून त्याला पाणी सुटेपर्यंत ठेवायचं होतं 10-15 मिनटं. आणि मग त्यातलं पाणी त्याला पाणी सुटलं की मग ते पाणी पूर्ण निथळून घेऊन परत आपण मोमोसाठी हा पत्ताकोबी यूज करायचा होता. आणि नंतर दिदीचं चाललं होतं, आटा लावून ठेवायचा होता, कणिक मैदा मळून ठेवायचा होता. आणि तो मैदा मळून एक 10 ते 15 मिनटं भिजत ठेवावा लागतो. आणि त्याच्यानंतर मग असे गोळे करून छोटे छोटे त्याच्या पुऱ्या करून घ्याव्या लागतात. मग माझा टास्क होता त्याच्यानंतर की मी पुऱ्या करून देणार आणि ती मग मोमोजमध्ये फिलिंग भरून मोमोज रेडी करत होती ती. तर अशी आमची प्रिपरेशन झाली होती आधी. आणि त्याच्यानंतर मग ती अशी फिलिंग भरत होती त्यामध्ये आणि मोमोजला शेप देत होती.
ये
आणि असे शेप देऊन मोमोजच्या भांड्यात ठेवत होती ती. हे आहे मोमोजचं भांडं जे की स्टीमिंगसाठी वापरतात, मोमोज स्टीम करण्यासाठी.
खुद को भी ले लो.
आणि हे असे आमचे एवढे मोमोज बनवून रेडी होते आज सध्या. पूर्ण हे तिन्ही लेअर आमच्या कंप्लीट झाल्या होत्या मोमोजने भरून. आणि आता वेळ होती याला शिजत ठेवायची, म्हणजे स्टीमिंग करायची. आणि स्टीमिंग झाल्यानंतर इथं मोमोज आमचे रेडी झाले होते. आणि जे ऑर्डर जे होते ती साईडला काढून ठेवत होती मोजून. आणि इकडे अजून थोडेसे स्टीम होत होते, म्हणजे ऑर्डर देताना गरम गरमच द्यायचे होते, त्यामुळे लगेच आम्ही पॅकिंगसुद्धा करायला लागलो होतो. आणि इकडे होती चटणी करायची होती, तर चटणीसाठी आधीच टोमॅटो आणि मिरची जी होती शिजवून घेतली होती आणि त्यामध्ये मग अशी कोथिंबीर आम्ही टाकत होतो.
हरा धनिया.
इतनी खुशी.
आणि मग त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून परत त्याला पिसून घेतलं होतं, बारीक करून घेतलं होतं आणि अशी चटणी तयार झाली होती त्याची. खूप टेस्टी लागते चटणीसुद्धा. आणि अशी नंतर आमची प्लेट रेडी होती. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. Thank you.